मंडळी, आज मस्त आपण बाजरीच्या पिठाची गुळ पापडी तयार करणार आहोत. त्यासाठी मी मोठी वाटी बाजरीचे पीठ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ आहे आणि गूळ आहे 200 ग्राम, चिमूटभर मीठ आहे आणि विलायची पावडर आणि अर्धी वाटी तीळ आहे. पीठ आपण चाळून घेणार आहोत आणि गुळाचे आपण थोडेसे गरम पाणी करून त्याच्यात वितळून घेणार आहोत. अर्धा ग्लास पाणी आणि गूळ, पीठ, गव्हाचे पीठ आणि बाजरीचे पीठ मी चाळून घेतलेले आहे, बघू शकता एकदम छानपैकी. आणि आता वेलची पावडर ही टाकून घेणार, मीठ आहे चिमूटभर तेही टाकून घेतले आणि तीळ. गुळाचे पाणीही तयार झालेले आहे. आपण आता हे थंड झालं का पिठात थोडं थोडं करून टाकून घेणार. गुळाचे पाणी जसे लागेल तसे आपण टाकणार आहोत आणि व्यवस्थित घट्टसर गोळा करणार आहोत. जास्त कडक नाही आणि जास्त स्मूथही नाही. गुळाचे पाणी पुरेसे होणार याला. आता काही साधे पाणी वगैरे टाकायची काही गरज पडणार नाही. अर्धा ग्लास पाणी आणि 200 ग्राम गूळ. आपण आपल्या गोडीनुसार कमी जास्त गूळ किंवा पाणी गुळाच्या हिशोबाने कमी जास्त, गूळ आपल्या हिशोबाने आपण कमी जास्त करू शकतो. गोड जसे आवडत असले तसे बघू शकता. जास्त स्मूथही नाही आणि जास्त घट्टही नाही. आपण झाकण ठेवणार आहे त्याला. लगेच आता पुऱ्या करणार त्याच्या. मस्त तेल तापण्यास ठेवलेले आहे, तेलही छानपैकी तापलेले आहे. आता आपण छोटे छोटे गोळे छानपैकी तेल लावून आपण ही पुरी लाटणार आहोत ना, बघू शकता याप्रमाणे. बघू शकता जास्त पतली पण नाही आहे आणि जास्त जाड पण नाही, मस्त आहे मध्यम. मस्त मध्यम गॅसवर आता ह्या पुऱ्या आपण लाटणार आहोत. गुळपापडी बाजरीची तळून घेणार आहोत, सॉरी मध्यम गॅसवर तळणार आहोत, कारण की पटकन हा लालसा कलर येतो याला.
छानपैकी आपण आता बाजरीचे पुरे तळून घेतलेले आहे, बघू शकता. खूप छान झालेले आहे, बघू शकता. एकदम असे क्रिस्पी पण आहे आणि एकदम पौष्टिक पण आहे. एकदा नक्की करा. रेसिपी कधी आवडली लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.